वांछील तो ते लाहो प्राणी जातक, वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडी.
हे आणि स्वतःला ऑर्डर पण घेऊ शकता तुम्ही आता याच्यानंतर आणि घेत चला ऑर्डर.
हॉलला जायचं त्यांच्या एनएमएचे विद्यार्थी वरती जा.
सुंदर असं चिमणी तयार केली आहे. आपण फास्टच घेऊ, पालक पण दिसतील ना. आणि एवढे सगळे पदार्थ यांनी केले हे विशेष आणि कौतुक यांचं.
काल मात्र शनिवार आहे, त्यामुळे हॉलवरती जायचं. सहावीचे मुले,
त्यांनी त्यांचाच पदार्थ टेस्ट केला.
सहावी मुली जा. त्याच्यानंतर पाचवीच्या मुली जा. तुमच्या पालक तिथे हॉलवरती जा. बाहेर कोणी दिसणार नाही आता. पाचवी सहावीच्या मुली तुम्ही जा, हॉल प्रमाणे बसायचं. मुलं तिकडेच थांबा. एनएमएच्या मुलं वरती जा 16 नंबर मध्ये. मुली इथे बसा जागेवर जा. पाचवीचे मुलं तिथे जा. पाचवीची मुलं तिकडे थांबा तिथे. सातवीचे मुलं आहे इथे.
त्यांनी बिस्किट बनवले
सातवीचे मुलं इथे या जागेवर थांबा.
आणि बॉक्स पण टाकाऊ मध्ये टिकाऊ त्यांनी वापरलेला आहे. टाकाऊ मधून टिकाऊ त्यांनी केलेलं आहे.
सातवीचे मुलं आणि मुली इथे जा. पाचवीच्या इथे थांबा.
खूप छान बॉक्स तयार केलेला आहे.
राहिलं करायचे सहावीचे मुलं तिथे खाली लाईन करा. सहावी आणि पाचवी.
सुंदर सादरीकरण खूप सुंदर केलं.
हा, बाकी पण जायचं त्यांच्या पाठीमागे लाईन करायचे.
खूप सादरीकरण खूप छान आहे.
सातवीची मुलं वरती.
महत्वाचं.
हे डेकोरेशन हो ना, डेकोरेशन आहे.
मी डबल खाल्ला माहिती
चव आली तोंडाला ना. घरी करणार आता
मी नाही करणार.
चिवडा खूप छान केला आणि त्यांनी पॅकिंग केलंय. विशेष म्हणजे हे झाडांच्या सालीपासून बनलेलं आहे, म्हणजे पर्यावरण पूरक त्यांनी हे केलेलं आहे आणि चकली केली आहे.
आणि हे पण खूप छान आहे.
सर्व करायला त्यांनी हे पर्यावरण पूरक बाऊल आणलेले आहेत. ते पण झाडांपासून सालीपासून तयार केलेले आहे, बांबूच्या सालीपासून. हा एक पदार्थ म्हणजे बालुशाही. खूप सुंदर अशी बालुशाही तयार केलेली आहे. छान अशी बालुशाही आहे, घरी तयार केली बालुशाही.
तुम्ही सगळ्यांनी टेस्ट करा.
टेस्ट करा, आज फराळच खाऊन जा. हो हो. आहे हा विभाग पूर्ण प्रायमरी सेक्शनचा आहे. चिरोटे अत्यंत सुंदर असे आणि देखीव रेखीव आहे, खूप छान छान आहे. या मॅडम उखाणा छान घेतात, आपण यांचा उखाणा ऐकूयात. उखाणा पण लगेच घ्या.
आली आली सेमी पैठणी घेऊन दिवाळी तुमच्यासाठी, आली आली सेमी पैठणी घेऊन दिवाळी तुमच्यासाठी खास बनवली मी खुसखुशीत चंपाकळी.
वा,
छान छान.
डबल चक्कर मारला.
हो.
हा चिवड्याची पॅकिंग छान आहे आणि साधारणार नाही. या दिवसात साधळतो चिवडा, या पॅकिंगमुळे साधारणार नाही चिवडा. छान कल्पना छान आहे. हा लाडू खूप टेस्टी आहे, छान केला आहे. रव्याचा लाडू आहे, सुंदर केला. ड्रायफ्रूट संडे आहे. यांचं डेकोरेटिव्ह खूप छान आहे. पण सर्व करताना काचेचे बाऊल त्यांनी आणलेले, चमचा व्यवस्थित दिलेला आहे, म्हणजे व्यवस्थित त्यांनी सादरीकरण केलेले आहे. एकदम सुंदर खुसखुशीत चकल्या आहेत. करंज्या छान. चकल्या पण आणल्या होत्या ना? नाही. अच्छा, हे सेम असंच करंजी, बाऊल, चमचे, ही मेहनत आहे, पण ही मेहनत आहे.
सगळं जागेवर.
आणि आमच्या मॅडमचं तर विचारायलाच नको.
वेगळं.
तिरंगा त्यांनी तयार केलेला आहे, तीन रंगाचा तयार केलेला आहे आणि व्हिडिओ स्वतः तयार केला की कसा हा आम्ही बनवला, त्याचा व्हिडिओ त्यांनी तयार केलेला आहे.
बनवला.
मस्त, पण टेस्ट पण छान आहे.
आहे.
सुंदर.
सुंदर आहे, छानच आहे. चला.
पुणेकरांसारखे काम. आज ज्ञानेश विद्या मंदिर आणि हेरंब प्राथमिक विद्या मंदिर यांनी दिवाळीनिमित्त जी फराळ स्पर्धा घेतलेली आहे, हा अतिशय सुंदर उपक्रम आहे. यामध्ये महिला पालकांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव चांगल्या पद्धतीने मिळतो आहे. त्यांनी अतिशय सुंदर प्रकारचे फराळाचे पदार्थ इथे करून आणलेत. खूप छान चव आणि सादरीकरण त्याचं आहे आणि इतकं सुंदर प्लॅटफॉर्म त्यांना या दोन्ही ज्ञानेश विद्या मंदिरने आणि मॅडमने उभा करून दिला आहे किंवा तयार करून दिलेला आहे, याबद्दल मी त्यांचं कौतुक करते आणि सर्व पालकवर्गाला शुभेच्छा.
मॅडम, शहरामध्ये एवढ्या शाळा आहे, परंतु हे प्रथमच असा उपक्रम राबवला जातो.
हां, हो.
तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मी या उपक्रमाकडे ज्या एवढ्या शाळा संभाजीनगरमध्ये काम करतात आणि फक्त ज्ञानेश विद्या मंदिरने हा जो उपक्रम राबवला आहे, याच्याकडे मी ह्या पालकांसाठी असणाऱ्या संधीच्या दृष्टीने बघते. यातनं नवीन उद्योजक उदयाला येऊ शकतात, महिलांना यातनं प्रोत्साहन मिळू शकतं नवीन काम करण्यासाठी.
आज किती जणांनी सहभाग नोंदवला होता?
साधारण 45 लोकांनी आज सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार, विशेषतः पालक वर्गांना?
पालक वर्गाला मी म्हणेल की तुम्ही नक्कीच अशा उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. यातनं शाळेसोबत आणि शिक्षकांसोबत तुमची अटॅचमेंट वाढते, मुलांनाही आनंद होतो, मुलांनाही प्रोत्साहन मिळतं की आपली आई इथे येऊन काहीतरी कलागुण दाखवतीये, तिला बक्षीस मिळालं तर ती त्यांच्यासाठी अभिमानाची बाब असेल. तर ह्या अशा उपक्रमांमध्ये पालकांनी भाग घेणं खूप गरजेचं आहे.
काय काय बनवलं आज?
इथे चकल्या होत्या, चिवडा होता, चिरोटे होते, शंकरपाळे होते, लाडू होते, शेव होती, आज करंज्या होत्या आणि अजून काही नवीन पदार्थ होते की जे आम्ही पहिल्यांदाच करंजीची चंपाकळी नावाचा नवीन पदार्थ होता, चिरोटे होते, बालुशाही होती.
चिरोटे, चंपाकली, चंपाकली, चिरोटे.
तर अशा पालकांनी विविध प्रकारचे पदार्थ करून आणले होते आणि सगळे अतिशय सुंदर होते, चविष्ट होते.
चालेल, धन्यवाद. आपलं मॅडम नाव? नाव?
माझं नाव Pratibha Kiran Sanap, hotel Srushti and agro tourism.
धन्यवाद मॅडम.
मी आशा दत्ता परे. ज्ञानेश विद्या मंदिर व हेरंब प्राथमिक विद्या मंदिर हे वेगवेगळे नवीन उपक्रम घेत असतात. आजचा जो उपक्रम आहे दिवाळी स्पर्धा फराळ, याच्यात काय होतं की पालकांनी वेगवेगळे पदार्थ करून आणायचे आणि सादरीकरण करायचे. त्यांची स्वच्छता, त्यांनी कसं प्रेझेंटेशन केलं आहे, स्वतः कशा बनवून रात्री बेरात्री उठवून जागवून मुलांची मदत करण्याची क्षमता, मुलांनी मदत करावं यासाठी त्यांनी मुलांनीसुद्धा त्याच्याबरोबर परिश्रम घेतलेला आहे. आणि शाळेचा असा हेतू असतो की आजकाल बाहेरचं वातावरण खूप वेगळं झालं आहे, मुलांच्या बाबतीतच वेगळं झालं आहे, मुली पण वेगळ्याच झालेल्या आहेत. आईवडिलांना मदत करणं नेहमी नेहमी आम्ही असं सांगत असतो, दिवाळीचं तर आम्ही हे ठेवलेलंच होतं, पण नवरात्रात पण उपवास धरायचे. कसे उपवास धरायचे?
उपवास फराळ करायचं, हे करायचं नाही, मोबाईल घ्यायचा नाही हातात, 9 दिवसात मोबाईल हा हात लावायचा नाही, जंक फूड खायचे नाही, घरात आईला मदत करायची, स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे आणि शुभंकरोती म्हणायचं, आई वडिलांना नमस्कार करायचे, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो. मध्यंतरी संविधान स्वलिखित मुलांनी लिहिलेलं होतं, मुलांनी भाकऱ्या केलेल्या होत्या, पिठलं केलेलं होतं. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही शाळेत ज्ञानेश विद्या मंदिर आणि हेरंब प्राथमिक घेत असतो. मुलांना वाव मिळावं, चांगला मुलगा घडावा, चांगलं व्यक्तिमत्व मुलाचं व्हावं, हाच उद्देश फक्त आमचा होता. त्याबद्दल आम्ही मुलांचं पण कौतुक करतो, कारण मुलं पार्टिसिपेट करतात, सहभाग नोंदवतात.
मॅडम, याच्यामध्ये आज पारितोषिक वगैरे ठेवलंय का काय?
पारितोषिक ठेवलेलं आहे. पहिला नंबर आहे पैठणी ठेवला आहे, 2 सेक्शन केलं आहे, प्रायमरी आणि माध्यमिक. माध्यमिकचे 3 नंबर आणि प्रायमरीचे 3 नंबर, असे 2 पैठण्या, 2 शेले आणि 1-2 आकर्षण गिफ्ट असे आम्ही ठेवलेले आहेत. पण ते आत्ता आम्ही देणार नाही, आम्ही जेव्हा आमचं स्नेहसंमेलन असेल त्यावेळेस देऊ, कारण त्यावेळेस पालकांची संख्या खूप असते आणि पालकांना कळेल सुद्धा की आपण जर भाग घेतला तर आपल्यालाही पुढे बक्षीस मिळू शकतो किंवा प्लॅटफॉर्म मिळू शकतो.
या निमित्ताने काय आवाहन करणार पालक आणि शाळे?
आव्हान असंच आव्हान करेन की जास्तीत जास्त महिला वर्गाने वर यावं, कारण महिला अजूनही खालच्या थरालाच आहेत, महिला अजून वर येत नाही, फक्त घरगुतीच काम बघतात.
काय?
त्यांच्या हातात पाककला आहे, त्यांनी ते सगळ्यांना दाखवावं, माझी टेस्ट बघा, मी खूप चवदार पदार्थ करते, त्याचा टेस्ट बघा. आता या पालकांमध्ये बऱ्याच जणांनी खूप सुंदर असा चवदार पदार्थ बनवून आणलेला आहे. आता आमचेच ज्या लेडीज आहेत, शिक्षिका आहेत, त्या त्यांना ऑर्डर देऊन त्यांच्याकडून फराळ घेणार आहेत, म्हणजे त्यांना तो पैसा मुबलक मिळेल, थोडाफार का होत नाही, आज त्यांच्या घरात पैसा येऊ शकतो या कार्यक्रमात.
चालेल, धन्यवाद.